महायुतीमधला नाशिकचा तिढा कायम. हेमंत गोडसे पदाधिकाऱ्यांसह आज पुन्हा मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. नाशिकमधून उमेदवारी मिळण्यासाठी गोडसे जोर लावणार. नितीन गडकरींची आज नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघात प्रचार रॅली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही राहणार उपस्थित. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गडकरींचा नागपूरकरांशी संवाद. शरद पवार आज वर्धा दौऱ्यावर. अमर काळेंचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित राहणार. पवार विदर्भाच्या प्रचाराची सुरुवात वर्ध्यातून करणार. आदित्य ठाकरे आणि रोहित पवार आज यवतमाळ जिल्ह्याच्या दौऱ्यावर. मविआचे उमेदवार संजय देशमुखांचा अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित राहणार. दुपारी जाहीर सभेचंही आयोजन. लोकसभा निवडणुकीआधी आयकर विभागाचा काँग्रेसला मोठा दिलासा. निवडणुकीदरम्यान काँग्रेसवर कोणतीच कारवाई होणार नाही. आयकर विभागाच्या नोटीस प्रकरणावर पुढील सुनावणी चोवीस जुलैला होणार. इस्रायलचा सिरियातील इराणच्या दूतावासावर बॉम्ब हल्ला. हल्ल्यात तीन वरिष्ठ कमांडरांसह सात लष्करी सल्लागारांचा मृत्यू. मुंबई इंडियन्सचा सलग तिसरा पराभव. राजस्थानची विजयाची हॅट्रिक. मुंबई इंडियन्सचे वीस षटकात नऊ गडी बाद. आयपीएलच्या यादीत मुंबई दहाव्या क्रमांकावर.